नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज नंदुरबार येथे भेट दिली. यावेळी सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या शिष्टमंडळाने आदिवासी वन हक्क कायद्याच्या अंमलबजावणी संदर्भात निवेदन दिले. प्रामुख्याने चार मुद्द्यांवर यावेळी चर्चा करण्यात आली. आदिवासी वन हक्क कायद्याअंतर्गत पात्र ठरलेल्या आदिवासी वन हक्क दावेदारांना ॲग्रो ॲपमध्ये वन हक्काचा डेटा उपलब्ध होत नसल्याने फार्मर I D बनत नाही. फार्मर I D नसल्याने महा डीबीटी पोर्टल अंतर्गत शासकीय योजनेचा लाभ आदिवासींना मिळत नाही. फार्मर I D नव्हती त्यावेळी अनेक वनहक्क दावेदारांना महा डीबीटी अंतर्गत योजनेचा लाभ मिळालाय. या सर्व योजना बंद झाल्या. त्याचबरोबर ई पीक पाहणी ॲपमध्ये पीक नोंदणी होत नसल्याने पीक विमापासून आदिवासी शेतकऱ्यांना वंचित राहावं लागतंय. पीक विमा मंजूर असून सुद्धा या शेतकऱ्यांना वंचित राहावं लागतंय. तसेच पीएम किसान सोलर योजना मागेल त्याला सोलर योजनेचा लाभ देखील बंद झालाय. पीएम किसान योजनेसह सर्व शासकीय योजनेपासून आदिवासी वन हक्क दावेदार वंचित होत असल्याने पालकमंत्र्यांच्या ही बाब निदर्शनात आणून दिली आहे. साक्री व नंदुरबार तालुक्यातील आदिवासी वनहल्ले करीत पिके चारणाऱ्या मेंढपाळ व त्यांना चिथावणी देणाऱ्यांवर आदिवासी अन्याय प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करत आदिवासींना संरक्षण द्या. पात्र वनहक्क दावेदार करणसिंग कोकणी यांच्यावर दारूच्या नशेत रात्री शेतात हल्ला करणारे चिंचपाडा रेंजचे वनपाल बेडसे यांच्यावर आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करा. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्यांना अटक करा. कामोद बोरपाडा दापूरच्या वन जमिनीत व महसूल जमिनीत बेकायदेशीरपणे मेघा इंजिनियर कंपनी व इतर सोलर प्रोजेक्ट कंपन्या जमिनीवर कब्जा करण्यासाठी आदिवासींवर दबाव टाकतायत, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. यासह तेहतीस मागण्यांसंदर्भात लवकरच मंत्रालयात सत्यशोधक शिष्टमंडळाची सचिव व संबंधित खात्याच्या मंत्र्यांसोबत बैठक घेण्याचं आश्वासन यावेळी देण्यात आलंय. यावेळी सत्यशोधकचे जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित, जिल्हा सचिव रणजित गावित, विक्रम गावित, अशफाक कुरेशी, राजेश गावित, यशवंत माळचे, रामलाल गवळी, उत्तम गावित, सेल्या गावित, जलमसिंग गावित, सुनील गावित सह कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, दादा, काय विषय, काय नाव आहे आपलं आणि काय विषय आहे नेमका?
मी कमराड आर टी गावित, नंदुरबार सत्यशोधक जिल्हाध्यक्ष. आमच्या माननीय कोकाटे साहेबांना आम्ही भेटण्यासाठी आलो होतो. आमचा जो प्रश्न आहे की आम्ही पिढ्यानपिढ्या वन जमिनी कसतोय, त्या जमिनीचं आम्हाला आता प्रमाणपत्र मिळालेलं आहे. आतापर्यंत आमच्या जमिनीवर सोलर कंपनी असेल किंवा विहीरचा असेल, या महाडीबीटीवर योजना भेटत होत्या. परंतु आता फार्मर I D हा जो मुद्दा काढला की फार्मर I D मध्ये आम्ही कुठेच बसत नाही, त्यामुळे आम्हाला आता कोणत्याच योजना भेटत नाही. त्यासाठी आम्ही साहेबांकडे हे सांगायला आलो की आम्हाला त्या योजना द्या. तर साहेबांनी चांगला आपला प्रतिसाद दिला आणि ते मंत्रालयात बैठक लावणार आहे या विषयावर आणि त्या सगळ्या ज्या योजना आहेत शेतकऱ्यांच्या, त्या योजना वनपट्टाधारक शेतकऱ्यांना कशा भेटतील यासाठी ते प्रयत्न करणार आहेत.
अ, त्याला काय काय सांगणार की आपण पालक मंत्री यांना भेट घेतलेली, काय आश्वासन दिलेलं आहे आपल्याला आणि कशा पद्धतीने आपल्याशी अ, बोललेत ते, काय विषय झालाय?
पालकमंत्र्यांनी आमच्याशी एक मित्रत्वासारखं वागले ते आम्हाला कोणताही हे दबाव न टाकता सर्व त्यांनी भेट आम्हाला दिलेली आहे आणि चांगला प्रतिसाद दिला आहे की आम्हा वनपट्टा धारक जे शेतकरी त्या शेतकऱ्यांना ज्या योजना भेटत होत्या त्या आता बंद झालेल्या आहेत. त्या योजना कशा मिळतील यासाठी त्या ॲग्रो ॲपवर आणि महाडीपीटीवर जे पोर्टल आहे ते पोर्टल दुरुस्ती करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आहे आणि आम्ही खूप आभार मानतोय, कारण की चांगली भेट घडवून आणली आमची.
अ, काय आश्वासन दिलं तुम्हाला, ब- बैठकीसाठी बोलवले, काय सांगितलं?
हा, मंत्रालयात सचिवांबरोबर आणि मंत्र्यांबरोबर बैठक घेण्यासाठी बोलवणार आहे ते.
Star twenty four fast न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा, नंदुरबार.